महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमधून आलेल्या एका धक्कादायक घटनेबद्दल आपण बोलणार आहोत. येथे एका अफगाण नागरिकावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. त्याला दहशतवादी संबोधून त्याच्या डोक्यावर आणि छातीवर सिमेंटच्या ब्लॉकने हल्ला करण्यात आलाय. ही घटना केवळ धक्कादायक नाही, तर समाजात वाढणाऱ्या द्वेष आणि असहिष्णुतेच्या भावनेवरही प्रश्नचिन्ह निर्माण करते आहे.
महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमध्ये फहीम खान उर्फ ममतूर मरगक या अफगाण नागरिकावर हल्ला झाला. यशोदा पोलीस ठाण्याच्या हद्दीत रात्री एक वाजताच्या सुमारास फहीम एका मित्राच्या घरातून बाहेर पडत होता. त्यावेळी अजय चव्हाण आणि त्याचे दोन साथीदार ऋषी आणि मयंक यांनी त्याला अडवले. आरोपींनी सुरुवातीला फहीमला दहशतवादी असे संबोधले आणि त्यानंतर वाद वाढत जाऊन त्यांनी फहीमला मारहाण करण्यास सुरुवात केली. जवळच ठेवलेले सिमेंटचे ब्लॉक उचलून आरोपींनी फहीमच्या डोक्यावर आणि छातीवर वार केले, ज्यामुळे तो गंभीर जखमी झाला. एवढेच नाही तर त्यांनी फहीमच्या गाडीवरही सिमेंटच्या ब्लॉकने हल्ला करत तोडफोड केली. या घटनेनंतर लोकांनी पोलिसांना कळविले आणि पोलिसांनी तात्काळ फहीमला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले.
हमारे को कल भी लोग इधर थाने में आया, बोले तुम कंप्लेंट वापस ले लो, तो हम कंप्लेंट वापस लेगा, लेकिन वो मेरा का जान से मारने का धमकी दिया, जान से मार मार डालूंगा। वही समय पे मेरे को जान से मारने का धमकी दिया। और अभी हम उससे आतंकवादी का भी सबूत चाहिए कि हम कौन सा आतंकवादी है कि उन्होंने मेरे ऊपर ये इल्ज़ाम लगाया। जान को भी कुछ खतरा है, उसकी वजह से हमारा को जान को कुछ भी हुआ तो ये अजय चौहान हमारा जिम्मेदार है।
फहीम खान गेल्या काही वर्षांपासून नागपूरमध्ये राहून व्यापार करतो. सोमवारी रात्रीही तो काहीतरी खरेदी करण्यासाठी एका घरी गेला होता. यशोधरानगर पोलिसांनी या प्रकरणी अजय चव्हाण आणि त्यांच्या दोन्ही साथीदारांविरोधात खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेतलं आहे. या घटनेने शहराच्या सुरक्षिततेवर आणि सामाजिक सलोख्यावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
काल अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस यशोधरा पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनच्या हद्दीत यादवनगर एरिया आहे, तिथे हे काही अफगाणी रेफ्युजीज आहेत, त्यांच्याकडे व्हॅलिड रेफ्युजी कार्ड्स देखील आहेत. ते मागच्या जवळपास पंधरा वर्षापासून नागपूरमध्ये राहत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे ते बिझनेस करतात. काल ते रात्रीच्या वेळेस तिथे त्यांना एक जुना फ्रीज खरेदी करायचा होता, तर ते बघण्यासाठी गेले होते की ते फंक्शनल आहे किंवा कसं. त्यावेळेस तिथेच त्या वस्तीत राहणारा एक अजय चव्हाण नावाचा हॅबिच्युअल ऑफेंडर आहे आणि त्याच्यासोबत त्याचेच नातेवाईक एक ऋषी तांबे नावाचा मुलगा आणि एक मायनर मुलगा होता. तर यांनी त्यांना संशयाच्या याच्यातून की तुम्ही कुठून आले, एवढ्या रात्रीच्या वेळेस इथे काय करताय, आणि गाडी त्यांनी तिथे गल्लीत पार्क केलेली होती, तर त्यावरून त्यांच्यात भांडण झालं आणि मग या हॅबिच्युअल ऑफेंडरने तिथे आजूबाजूला पडलेले काही दगड आहेत त्याच्याने त्यांच्या गाडीचा काच फोडण्याचा प्रयत्न केला. तर त्यात त्या एका व्यक्तीच्या डोक्याला देखील दगड लागलेला आहे. तर he is out of danger, परंतु त्याच्यामध्ये आपण याचं इंटेन्शन बघता आपण अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि जे दोन मुख्य आरोपी होते ते देखील आपल्या ताब्यात आहे. तर यातला जो मुख्य आरोपी आहे तो हॅबिच्युअल ऑफेंडर आहे, तर तो त्याचे ऑलरेडी तिथे एरियामध्ये न्यूसन्स व्हॅल्यू आहे, तो बऱ्याच व्यक्तींवर काही ना काही कमेंट्स करत असतो. तर हे लोक तिथे असताना यांना हिंदी व्यवस्थित बोलता येत नव्हतं, यांचे ऍक्सेंट वगैरे बघून हे पाकिस्तानमधून आले ह्या प्रकारचं तो तिथे ओरडत होता मोठ्या मोठ्याने. परंतु एक चांगली गोष्ट अशी आहे की तिथलेच लोकल जे इतर वस्तीमध्ये राहणारे लोक आहेत त्यांनीच पुढे येऊन या लोकांना बाजूला केलं, रेस्क्यू केलं आणि आपले पोलीस देखील तिथे वेळेवर पोहोचले आणि त्यानंतर मग आपण या आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे.
नागपूरमध्ये अफगाण नागरिकावर झालेला हा हल्ला अत्यंत निंदनीय आहे. कोणत्याही व्यक्तीला त्याच्या राष्ट्रीयत्वावरनं किंवा ओळखीवरनं लक्ष्य करणे हा कायद्याने गुन्हा आहे आणि सामाजिकदृष्ट्या अस्वीकार्य आहे. या घटनेने समाजात वाढणारा द्वेष आणि वैमनस्य पुन्हा एकदा अधोरेखित केले आहेत. आशा आहे की पोलीस या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा देतील, जेणेकरून भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही.